मित्रांनो, भारतामध्ये काही अशी ठिकाणं आहेत की जिथे विज्ञानही हरलेलं आहे. असं म्हणतात की इथे जाणाऱ्यांना अतिशय विचित्र असा अनुभव तिथे आलेला आहे. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की अशी कोणती ठिकाणं आहेत की जी आपल्याला आजपर्यंत माहीत नाही आणि ती अशी रहस्यमय आहेत की तिथे जाणाऱ्यांना विचित्र असा अनुभव येतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यातलं पहिलं ठिकाण म्हणजे शनी शिंगणापूर. हे ठिकाण मित्रांनो महाराष्ट्र राज्यात येते. या ठिकाणी कोणत्याही घराला दारं नसतात, कुलूपही नसते, तरी सुद्धा इथे चोरी होत नाही. कारण लोक असे म्हणतात का जर का इथे कोणी चोरी केली तर शनिदेव त्याला लगेच शिक्षा देतात. दुसरं ठिकाण असं आहे की जांटिया गाव. हे गाव आसाम राज्यात येते. मित्रांनो, या गावात दरवर्षी पावसाळ्याच्या रात्री हजारो पक्षी आकाशातून खाली पडतात आणि मरतात. आजपर्यंत शास्त्रज्ञांनाही याचं रहस्य कळलं नाही का पावसाळ्याच्या रात्रीच का हे पक्षी मरतात आणि खाली पडतात. मित्रांनो, तिसरं ठिकाण आहे लडाखचं मॅग्नेटिक हिल. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही गाडी न्यूट्रलला ठेवली तर उताराच्या विरुद्ध दिशेला गाडी वर चढायला लागते. विज्ञान सांगते ऑप्टिकल इल्युजन, पण अनुभव घेणाऱ्यांना ती एक जादूच वाटते. तर मित्रांनो, ही होती भारतातील अतिशय रहस्यमय ठिकाणं. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच रोचक माहितीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.